मित्रांनो, ज्या ज्या वेळेला महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा होत राहील त्या त्या वेळेला शरद पवार हे नाव तुम्हाला घ्यावंच लागेल, कारण शरद पवार या नावाशिवाय महाराष्ट्राचं राजकारण कधीच पूर्ण होऊ शकत नाही आणि त्या सह्याद्रीचा आज वाढदिवस आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की पवार साहेबांच्या उमेदवारीला बारामतीकरांचाच विरोध होता. ज्या वेळेला पवार साहेब सव्वीस वर्षाचे होते, म्हणजेच तो काळ होता एकोणीसशे सदुसष्टचा, त्यावेळेला श पवार साहेब महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि त्याच वेळेला प्रदेशाध्यक्ष म्हणून विनायकराव पाटील होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. त्यावेळेला ऑक्टोबर महिन्यात म्हणजे एकोणीसशे सदुसष्टच्या ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या आणि यशवंतराव चव्हाण आणि विनायकराव पाटील या दोघांचं मत होतं की बारामती मतदारसंघामधून शरद पवार यांनी निवडणूक लढवावी आणि त्यांची उमेदवारी जाहीर करायची होती. पण बारामतीकर म्हणजे स्थानिक बारामतीकरांनी शरद पवार या नावाला विरोध केला होता. त्यांचं म्हणणं होतं की शरद पवार हे नवखे आहेत, त्यांना अनुभव नाही आहे, त्यांचा पराभव अटळ आहे, असं स्थानिकांचं म्हणणं होतं. त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांनी त्या प्रत्येकाला प्रतिप्रश्न केला, म्हणजे शरद पवारांच्या नावाला जी लोक विरोध करत होती त्या सर्वांना प्रश्न केला की आपले दोनशे सत्तरपैकी किती जागा निवडून येतील. म्हणजेच यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत, एकोणीसशे सदुसष्टला दोनशे सत्तर जागा लढवल्या जायच्या. त्यावर विरोधकांनी उत्तर दिलं होतं, पवारसाहेबांच्या विरोधकांनी म्हणजेच काँग्रेसचेच कार्यकर्ते, त्यांनी उत्तर दिलं होतं की एकशे नव्वद ते दोनशे म्हणजेच ऐंशी जागांवर आपण हरणार आहोत असं यशवंतराव चव्हाणांनी म्हटलं. आणि त्यामध्ये ही बारामतीची एक जागा धरा, पण उमेदवारी शरद पवार यांनाच द्यायची असं जाहीर करून यशवंतराव चव्हाण आणि विनायकराव पाटील यांनी उमेदवारी पवार साहेबांना दिली. आणि आज आपण सर्वजण पाहत आहोत की राजकारणाचा प्रमुख केंद्र आज महाराष्ट्राचा शरद पवार आहे. त्यावेळेला शरद पवार ती जागा जिंकलेच, पण आज बारामतीची ओळख फक्त आणि फक्त शरद पवार या नावामुळेच आहे. म्हणजेच काय तर पवार साहेबांना कधीच हलक्यात घ्यायचं नाही, तेव्हापासून आत्तापर्यंतची गोष्ट आहे. आज सुद्धा शरद पवार या नावाभोवतीच राजकारण फिरतंय आणि या नावाभोवतीच महाराष्ट्राची सूत्र हलतायत. भले या विधानसभेला त्यांना जागा कमी मिळालेल्या असतील तरी सुद्धा चर्चेचा विषय पवार साहेबच आहेत, हे ध्यानात ठेवा. साहेबांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. साहेब शतायुषी व्हा, साहेब दीर्घायुषी व्हा.